एक मोजून एक 5 मिनिटासाठी सर्वांनी शांतता ठेवा. 5 मिनिटं.
मागे सारखं सत्कार होऊन जाऊ द्या.
जुन्नर तालुक्याचे खऱ्या अर्थाने अत्यंत लोकप्रिय असलेले आमदार शरददादा सोनवणे यांचं आज आपल्या भोलेनाथाच्या प्राणप्रतिष्ठा निमित्ताने इथं आगमन झालंय. यापूर्वी त्यांचं स्वागत केलं, पण आपण नेहमी दादा एक शब्द वापरला जातो, लोकप्रिय नेते. तो शब्द इतका सगळ्यांना प्रिय झाला आहे, पण तुम्ही खऱ्या अर्थाने लोकप्रिय आहात. म्हणजे महाराष्ट्रात मनसेचं कुठंच बस्तान बसलं नव्हतं, तेव्हा महाराष्ट्रातलं एकमेव मनसेचे आमदार म्हणून तुम्ही निवडून आला. आत्ता सुद्धा एखाद्या राजकीय पक्षाचं पाठबळ मागं असल्यानंतर निवडून यायला 50% मदत होते. 50%. मी राजकारणात 30 ते 40 वर्षापासून आहे, राज्य पातळीवरच्या संघटनांचं काम केलंय, पण तुम्ही अपक्ष म्हणून पुन्हा निवडून येणं हे माझ्या वाक्याला दुजोरा देणार आहे का खऱ्या अर्थाने तुम्ही लोकप्रिय आहात. आणि या लोकप्रियतेचं एकमेव कारण दादा, जुन्नर तालुका हा आम्हाला आमच्या भावकीतला तालुका वाटतो. संगमनेर अकोला फार जुन्नर आम्हाला लांब वाटत नाही. तुम्ही प्रत्येक गरीब माणसाच्या, सामान्य माणसाच्या, ज्या लोकांकडे काही नाही त्यांच्या मदतीला धावून जाण्याच्या तुमच्या स्वभावामुळे तुम्ही खऱ्या अर्थाने लोकप्रिय झालात. या तालुक्याची ही भूमी हे अगस्त्य ऋषींच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे. इथे जो माणूस येऊन जातो त्याची प्रगतीच होते आणि आम्हाला खात्री आहे का पुढच्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही कधी याल त्यावेळेस या राज्याचे मंत्री म्हणून तुम्ही अकोले तालुक्यामध्ये याल आणि याही पेक्षा अधिक उत्साहाने आम्ही तुमचं स्वागत करण्याची संधी भोलेनाथ अगस्त्य ऋषी आम्हाला देतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. पुन्हा एकदा हा अकोले तालुका डाव्या विचारसरणीचा होता, कम्युनिस्ट चळवळीतला तालुका आहे, क्रांतिकारी तालुका आहे, महाराष्ट्राला दिशा देणारे अनेक आंदोलनं चळवळी या तालुक्यात झाली. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं शेतीचं वीज मीटर हटवण्याची चळवळ पहिले अकोले तालुक्यात झाली, मग राज्याचं धोरण झालं. असा हा क्रांतिकारकांचा तालुका आहे. या तालुक्यात तुम्ही आलात. आमच्या आप्पा घोडके असतील, आमचा सगळा घोडके परिवार, घोलप असेल, ह्या सगळ्या लोकांनी हे एक खूप सुंदर मंदिर बांधलं. आज त्या भोलेनाथाची प्राणप्रतिष्ठा झाली आणि आपण त्या निमित्ताने आलात, आमच्या विनंतीला मान दिला आणि अगदी एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये सुद्धा तुम्ही 5-10 मिनटं वेळ काढून इथं आलात. त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीने, या अकोले नगरपंचायतच्या वतीने, अकोले शहराच्या वतीने मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आणि तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो.